मावळ तालुक्यातील सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांच्या माध्यमातून जनतेच्या मनात वेगळं स्थान निर्माण करणारे मावळचे आमदार माननीय सुनील शेळके यांचे शिलेदार आणि विश्वासू सहकारी श्री प्रशांतदादा भागवत यांच्या प्रेरणेतून प्रशांतदादा भागवत युवा मंचतर्फे महिलांसाठी खास मनोरंजन संध्या दोन हजार पंचवीस या उपक्रमाचे आयोजन करण्यात आलंय. वराळे आणि आंबी गावामध्ये झालेल्या या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. हास्य, खेळ, गाणी, मैफली अशा विविध कार्यक्रमांनी सजलेल्या या संध्याकाळी महिलांची प्रचंड आनंदाने सहभाग नोंदवला. वराळे गावात या कार्यक्रमाला अस्मिता निलेश मराठे, ग्रामपंचायत सदस्य सीमा विकास मराठे, ग्रामपंचायत सदस्य अनिता रामदास मराठे, अध्यक्ष साक्षी राजू मराठे, युवती अध्यक्ष ऋतुजा अतुल मराठे, माधुरी विशाल मराठे, तनुजा संतोष मराठे, सरिखा माऊली मराठे, दीपाली गणेश मराठे, अश्विनी विवेक शिंदे, सोनाली निलेश मराठे, अमृता प्रवीण मराठे, रुपाली सुरेश मराठे, वैशाली तानाजी मराठे, रुपाली राहुल मराठे यांच्यासह परिसरातील माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर आंबी गावातील कार्यक्रमाला बाळासाहेब घोजगे, भानुदास दरेकर, भरत घोजगे, नामदेव दरेकर, प्रकाश घोजगे, राहुल बनसोडे, प्रदीप बनसोडे, संभाजी घोजगे, किसन घोजगे, लक्ष्मण घोजगे, सूरज घोजगे, विजय दरेकर, समीर घोजगे, अक्षय बनसोडे, संजय साहेबराव पिंगळे, नारायण घोजगे, किरण काशीनाथ घोजगे, लक्ष्मण बनसोडे, अमर घोजगे, सुनील घोजगे, रुपेश पिंजन, ऋतिक घोजगे, तुषार घोजगे, साईल घोजगे, दत्तात्रय घोजगे, राजू बनसोडे, मंगेश बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. भर पावसातही महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावल्यामुळे कार्यक्रमाला उत्सवाचे स्वरूप लाभले. मनोरंजन संध्या दोन हजार पंचवीस या उपक्रमाला मिळत असलेला प्रतिसाद पाहता महिलांचा प्रशांतदादा भागवत यांना प्रचंड पाठिंबा वाढत असल्याचे स्पष्ट झाले. प्रशांतदादा भागवत हे आमदार सुनील शेळके यांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. सध्या ते जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक असून त्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. गावोगावी होणारे सामाजिक सांस्कृतिक उपक्रम, महिलांसाठी आयोजित विविध कार्यक्रमांमुळे त्यांचा संपर्क थेट जनतेशी वाढत असून राजकीय वर्तुळात त्यांच्या वाढत्या प्रभावाबद्दल चर्चा सुरू झाली आहे. मनोरंजन संध्या दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून प्रशांतदादा भागवत यांनी महिलांच्या मनात आपुलकी, विश्वास आणि जिव्हाळा निर्माण केला असून या उपक्रमामुळे त्यांच्या सामाजिक कार्याचे ठसा उमटत आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.